आणलं काहीतरी परत. आणि यावेळेला दरवेळेला छोट्या छोट्या गोष्टी आणतो, यावेळेला मोठा बॉक्स आणला. काय आहे? आणि बसलायस त्याच्यावरती.
तुम्ही माझं लॅपटॉप काढून घेतलं, मला PC पण नाही आता.
हा, तो पाहिजे होता म्हणून.
पण मला काम करायला पाहिजे ना काहीतरी.
हा, मग काय झालं काय? हे बॉक्स आणि तुझ्या लॅपटॉपचा काय संबंध?
आता मी लॅपटॉप आणि PC दोन्ही सोडून मस्त एक गॅजेट आणलाय मोठा, all in one PC.
All in one PC आहे.
All in one PC आहे.
अरे वा, अरे बरेच दिवसात all in one PC केले नाही, पण काय करायचं काय याचं
येस. काय नाही, आता आणले तर दाखवूयात. अजून लॉन्च नाही, अजून तो लॉन्च नाही झालेला.
आहे का? पण दाखवण्यासारखं आहे का आपल्या लोकांना?
हां, म्हणजे अशी गोष्ट आहे जी अजून भारतात आलेली नाही आणि कोणी व्हिडिओ केलेला नाही आहे त्याचा.
बर, मग असं कर, सेटअप कर. अच्छा, आणि तू वापरणार हा.
मी यूज करणार, <laughs> ते नंतर सांगू व्हिडिओत.
काय कॉस्ट काय? बर ठीक आहे, सेटअप कर पटकन, व्हिडिओ करून टाकू.
<laughs> हां,
चल,
A few minutes later.
Game खेळू का याच्यावर मी? हा.
झाला सेटअप. अच्छा, लगेच नंबर्स वगैरे बघायला लागला. पण मी साईडने तिकडनं बघत होतो तर डिस्प्ले जबरदस्त आहे. म्हणजे व्ह्युईंग अँगल्स वगैरे म्हटले ना तर रिअली गुड. हा जो आहे ना मित्रांनो, तो आहे Lenovoचा all in one PC आणि प्रॉबब्ली आत्तापर्यंत गेल्या 5, 6, 7 वर्षात सगळ्यात पॉवरफुल आणि चांगला दिसणारा असा all in one PC आहे. ह्याची प्राइस मी तुम्हाला सांगणार आहे. You are going to like the price as well, probably like it. पण PC मात्र तुम्हाला नक्की आवडणार आहे, कारण की ज्या मेन गोष्टी तुम्हाला पाहिजे असतात एक all in one PC मध्ये, त्या सगळ्या काही आहेत. आणि सगळं काही मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी तर डिस्प्ले इतका मोठा 32 इंचचा 4K रेझोल्युशनचा हा डिस्प्ले आहे. IPS LCD आहे, म्हणजे AMOLED असता बरा असता, पण क्वालिटी याची इतकी चांगली आहे की क्रिएटरसाठी स्पेसिफिकली तुम्ही कंटेंट क्रिएटर असाल ना आणि तुम्हाला व्हिडिओ एडिट वगैरे करायचं असेल, परफॉर्मन्सच्या बाबतीत ओ हो हो, कंटेंट क्रिएशनसाठी जबरदस्त आहेच. म्हणजे 100% sRGB, म्हणजे कलर ॲक्युरसी फार महत्वाची असते जेव्हा तुम्ही व्हिडिओ कंटेंट क्रिएशन करता. आणि आम्हाला माहिती आहे ते किती महत्वाचे. खूपच जास्त महागातले तुम्हाला जे डिस्प्ले ते घ्यायला लागतात, but this one is that 100% sRGB. अजून एक गोष्ट, बरेच जण कमेंट्समध्ये सांगत असतात व्हिडिओ एडिटिंग बरोबर की स्टॉक मार्केटचे ग्राफ्स सगळे ट्रेडिंग आजकाल करायला लागलेत. अहो काय, किती लोक आजकाल घेतात आणि त्याचे ग्राफ्स वगैरे बघण्यासाठी, डे ट्रेडिंग करण्यासाठी त्यांना चांगला डिस्प्ले पाहिजे असतो. This is the one. म्हणजे डिस्प्लेच्या बाबतीत मी सांगायचं झालं तर I love it. आणि दुसरी एक गोष्ट, दिसायला अतिशय सुंदर आहे. 5 ते 15 डिग्रीज पर्यंत हा टिल्ट होऊ शकतो, म्हणजे तुम्हाला जो अँगल पाहिजे तुमच्या टेबलवरती त्याच्याबरोबर तुम्ही घेऊ शकता. कोण आहे? ठीक आहे,
काय म्हणतो बघा सर, तुम्ही फोनवर बोलता मध्ये.
मी बोललो, कळेल आता व्हिडिओ मध्ये कोण काय केले.
आणि मित्रांनो, एक गोष्ट असते, जेव्हा आपण एक all in one PC असा पीसी घेतो, कमीत कमी 4-5 वर्ष तरी वापरतो आणि त्यासाठी ड्युरेबिलिटी ही फार महत्वाची असते. आणि ड्युरेबिलिटीच्या बाबतीत सुद्धा जर का तुम्ही बघितलं या पीसी कडे, मागं बघा, ही जी स्टील मेटल हिंज आहे अतिशय स्टर्डी आहे. खाली स्टँड सुद्धा येतो. ऍक्च्युली सगळे जे कनेक्शन्स वगैरे जे आहेत ना, हे ह्या ट्यूब मधनं, स्टील ट्यूब मधनं जातात आणि खाली जातात आणि मग ऑब्व्हियसली तुम्हाला सगळे पोर्ट्स खाली मिळतात, त्याच्याबद्दल मी तुम्हाला सांगणार आहे. पण ड्युरेबिलिटीच्या बाबतीत जबरदस्त आहे, म्हणजे दिसायला तर आहेच, प्रीमियम तर दिसतोच, पण ड्युरेबल सुद्धा आहे. अजून एक गोष्ट काय आवडते मला माहिती का, म्हणजे पीसी असलं की केबल्स वगैरे असतात, मोठे मोठे अडॅप्टर्स वगैरे असतात. ह्याच्यामध्ये एकच केबल आहे. एकतर जे अडॅप्टर असतं, 300 वॉटचा चार्जर येतो, तो तुम्ही वापरू शकता. तसं बॉक्समध्ये तुम्हाला एक फुल फ्लेज्ड कीबोर्ड मिळतो विथ नमपॅड. खूपच टॅक्टाईल आहे, दिसायला छान आहे, प्रीमियम आहे, ब्लॅक ग्रे रंगाचा. And obviously you also have this full fledged mouse सुद्धा आहे. तुम्ही ह्याच्यावरती गेमिंग सुद्धा करू शकता आणि गेमिंग इतकी चांगली करू शकता, विचारू नका. पण बॉक्सच्या आत सुद्धा तुम्हाला USB Type C to Type C cable येते. का? कारण की जर का तुम्ही लॅपटॉप वापरत असाल, then you can use this as a extended display. हो, याच्यामध्ये थंडरबोल्ट पोर्ट येतं, Type C to Type C लावा अँड दोन दोन तुम्हाला मोठे मॉनिटर मिळतील. इनफॅक्ट हा 32 इंचीचा एवढा मोठा आहे की लिटरली एकाच डिस्प्लेमध्ये तीन तीन स्क्रीन तुम्ही स्प्लिट विंडो करू शकता आणि तीन गोष्टी एकाच वेळा करू शकता. So for multitasking also this is quite beautiful. Display झाला, ड्युरेबिलिटी झाली, बॉक्स कंटेंट झाले, आता Multimedia. आपण एक गाणं ऐकूनच दाखवायला पाहिजे. हा, आपलं सफर सफर गाणं आपण लावूया. तुम्ही आवाज ऐका मित्रांनो, you are going to enjoy it, absolutely enjoy it. YouTube वरती गेलो, काय sharp display, display is seriously excellent. आवाज बघा. तो चलिए दोस्तों, लेके आ गया हूं आपके लिए एक जबरदस्त रैप. एक वक्त की बात है, मैं कुछ नहीं था, जिस दौर से तुम गुजरे मैं भी वही था. कॉलेज के बाद नौकरी कहता सब सही था, विदेश में मैं गुम कहीं पर मन यही.
मराठी रॅप पाहिजे एक.
मराठी रॅप, मराठी रॅप पाहिजे का तुम्हाला? खाली कमेंट्स मध्ये सांगा. मराठी रॅप खरंच करू शकतो हं?
पाहिजे, पाहिजेच. पाहिजेच मराठी रॅप.
पाहिजे ना? किती लोकांना पाहिजे? आणि तुमच्यामधले रॅप करणारे किंवा रॅप लिहिणारे असे कोणी असतील, तुम्हाला सांगू, सफर जे गाणं आहे ना, ते इसेन्शियली आमच्या एका व्ह्युअरनेच लिहून मला पाठवलं आणि तिकडनं त्याची सुरुवात झाली. असं काही असेल तर तुम्ही सुद्धा मला पाठवा. तुमच्याकडे जर का एक चांगला रॅपचं स्क्रिप्ट असेल, send it to me, I will rap it, मजा येणार. चला, पण आता आपण ह्या पीसी कडे वळूया. Display खरंच चांगला आहे. तुम्हाला Multimedia कन्झ्युम करायचं असेल तर ह्याचा जो स्पीकर आहे तो हार्मन कार्डन ट्यून्ड आहे, डॉल्बी ॲटमॉस आहे आणि टोटल 4 स्पीकर्स येतात. सो क्वालिटी is excellent. म्हणजे तुम्हाला एक्सटर्नल साऊंड बार किंवा स्पीकरची गरज नाही, इतका चांगला क्वालिटी आहे. तर मल्टीमीडियाच्या बाबतीत सुद्धा चांगला आहे. आता आपण स्पेसिफिकेशन बद्दल बोलूया, परफॉर्मन्स बद्दल बोलूया. आता हा जो आमच्याकडे आलेला आहे ना, हा बेसिकली 13900H हा प्रोसेसर आहे. RTX 4050 external graphics card येतं, पण इंटिग्रेटेड आयरिस एक्सी सुद्धा आहे ह्याच्यामध्ये. त्यामुळे तुम्हाला जर का फोटोशॉप वरती काम करायचं आहे, व्हिडिओ एडिटिंग करायचंय, व्हिडिओ वगैरे एडिट करता, 4K video सुद्धा तुम्ही ह्याच्यावरती व्यवस्थित एडिट करू शकता. म्हणजे it will depend on तुम्ही कुठला व्हेरियंट घेता. आणि मित्रांनो, ह्याचा जो इंटेल प्रोसेसर आहे त्याच्यामध्ये 24 कोर येतात, ज्याच्यामध्ये 8 हाय परफॉर्मन्स कोर्स आहेत आणि 16 एफिशियन्सी कोर्स आहेत. त्यामुळे this is a performance monster for sure. आणि यामध्ये इंटेल इंटिग्रेटेड UHD graphics आहे, जो 15.8 GB shared memory use करतो. आणि हो, 8K 60 FPS HDR video playback त्यामुळे पॉसिबल होतो. तेवढंच नाही, तुम्ही चार 4K 60 FPS चे डिस्प्ले ह्याला जोडू शकता. आता ह्याच्यामध्ये जसं आयने सांगितलं तर 32 GB ची रॅम येते, सोल्डर्ड रॅम आहे, 1 टेराबाईट पर्यंत SSD येतं, but it depends on what variant you take. LPDDR5 RAM type येते, लेटेस्ट SSD आहे, त्यामुळे रीड राईट स्पीड सुद्धा चांगले आहेत, ॲब्सोल्युटली नो प्रॉब्लेम्स. आम्ही ह्याच्यावरती GTA 5 खेळलो, most popular, one of the most popular games. 50-55 FPS continuously मिळालं. RDR 2 खेळलो, रेड डेड रिडेम्पशन 2 हा सुद्धा खेळलो, तो सुद्धा अतिशय स्मूथली चालला, मजा आली खेळायला. म्हणजे
Just happy we're back at it, Dutch. You sure you're ready for this, kid? Of course I'm ready.
Content creation करायचंय, गेमिंग करायचंय, जबरदस्त आहे. हा डिस्प्ले सुद्धा ब्राईट आहे, 495 nits brightness आहे, त्यामुळे ब्राईटनेस सुद्धा चांगला आहे. सो डिस्प्लेच्या बाबतीत ॲब्सोल्युटली नो प्रॉब्लेम. 5 मेगापिक्सेलचा वेबकॅम येतो, हो, जो 1080p record करू शकतो, म्हणजे झूम मीटिंग्स वगैरे करताय. त्याच्यानंतर noise cancelling microphone, dual microphones वगैरे येतात, त्यामुळं क्लिअर आवाज, क्रिस्टल क्लिअर आवाज सुद्धा जातो. आणि हो, वेबकॅमचं सांगतोय तर फिजिकल शटर बटन येतं. प्रायव्हसी फार महत्वाची आहे आणि फिजिकल शटर बटन असणं फार गरजेचं आहे. म्हणजे बंद होऊन जातं जेव्हा तुम्ही वापरत नसाल, कम्प्लिटली क्लोज, काहीही करणार नाही. बरं, पोर्ट्स अँड बटन्स मी विसरलो, लगेच सांगतो. सगळे पोर्ट्स अँड बटन्स आहेत ह्याच्यामध्ये आणि हे जे ऍक्सेसिबल होतात ते मागच्या बाजूनी होतात. जर का तुम्ही इथं बघितलं तर तुम्हाला HDMI port, USB type A, USB type C, Thunderbolt port, power port या सगळ्या गोष्टी मिळतात. वायफाय 6 ची कनेक्टिव्हिटी येते, ब्लूटूथ 5.3 आहे. पण आम्ही ब्लूटूथचे इयरफोन्स वगैरे बघितले, कधी कधी मध्ये स्टटर होतं आणि बोललो सुद्धा लेनोवोशी, अरे म्हटलं येत आहे अपडेट, येत आहेत, सगळं काही रिझॉल्व्ह होऊन जाईल. तर एक छोटासा बग आहे, बाकी आम्हाला कुठलाही बग याच्यामध्ये सापडला नाही. From that perspective very nice. OS बद्दल सांगायचं झालं तर विंडोज होम येतं, हॅलोचा सपोर्ट येतो याच्यामध्ये. एक गोष्ट चांगली आहे, होम जरी आलं तरी फुल फ्लेज मायक्रोसॉफ्ट ऑफिस तुम्हाला मिळतं, तुम्हाला त्यासाठी खर्च करण्याची गरज. आणि एक गोष्ट म्हणजे जी आम्हाला माहीत नव्हती ती ह्याच्यामध्ये ऑटोमॅटिकली आम्ही कळाली. अरे म्हटलं पुढे हे पॉवर बटन काय, म्हणून आम्ही असा फोन ठेवून बघितला आणि लिटरली इथं स्टँडवरती वायरलेस चार्जिंग व्हायला लागलं. फोन 15 what wireless चार्जिंगला सपोर्ट करतं, तर तुमचा फोन असला जो वायरलेस चार्जिंगला सपोर्ट करतो त्याचा सुद्धा फायदा होईल. This is basically a stand where you can keep your phone and charge wirelessly. तर असा आहे तुमचा हा Lenovoचा all in one PC. पण तुम्हाला माहिती आहे Lenovo is a known brand. त्यांची असं ते ब्रीद वाक्य आहे, smarter technology for all, service centre सगळीकडे आहेत. म्हणजे तुम्ही जरी हा घेतला, ह्याला काही झालं, तुम्हाला सर्व्हिसिंग वगैरे करून घ्यायची असेल, त्याचा सुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम नाही. आणि हा जो लॅपटॉप आहे ना, हा डिरेक्टली त्यांच्या वेबसाईटवरती मिळतो, D2C basically त्यांच्या वेबसाईटवरती जावा, तुम्ही कस्टमाइज करू शकता तुम्हाला जसा पाहिजे तसा. येस, म्हणजे मला रॅम एवढी पाहिजे, मला Display असा पाहिजे, मला प्रोसेसर हा पाहिजे, you can customize it आणि त्याप्रमाणे तो कस्टमाइज होऊन डिरेक्टली तुमच्या घरी हा घरपोच करेल Lenovo. एक 15-20 दिवस शिपिंगला लागतील, but you can directly buy it from their own website. पण मी एवढं सगळं चांगलं सांगितलं मित्रांनो, तुम्हाला प्राइस सांगणं गरजेचं आहे. ह्याची प्राइस 1,95,000पासून सुरुवात होते आणि मला माहिती आहे कमेंट्समध्ये बरेच म्हणणार हा प्राइस ऐकली आधी का नाही सांगितली, बघितलाच नसतं, पण it is worth it. जे तुम्ही कस्टमाइज करताल त्याप्रमाणे प्राइस चेंज होईल, पण 1,95,000पर्यंत चालू होतो. आणि श्रीकांतने हा लिटरली ढापलेला आहे. म्हणजे मॅडमकडे, आमची मॅडम आहे ना, मी सुद्धा घाबरतो त्यांना, तर त्यांच्याकडे गेले आणि मला पाहिजे असं असं आणि करून घेतलेलं आहे. पण अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो, आता तुम्ही इतके लॉयल ऑडियन्स आहात, एवढं सगळं तुम्ही बघता आमचे, तर तुमच्यासाठी डिस्काउंट कोड सुद्धा एस्पेशली Lenovoच्या गेमिंग लॅपटॉप्सवरती 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे जर का तुम्ही Trakin Tech 3000 AI हा Coupon Code वापरला तर. If you are buying Lenovo gaming laptops or something, go ahead, use it while buying. हो, असा आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला ना? श्रीकांत फायदा फार घेतो असं मला वाटायला लागलेलं आहे. तुम्हाला काय वाटतंय ते खाली कमेंट्समध्ये सांगा. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढंच. पुढच्या व्हिडिओपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.